हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात. ओम काकध्वजाय विद्महे खडगहस्ताय धीमहि तन्नो मंदः प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास गुरुपुष्यामृत योगासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत महत्त्वाचा असा योग आहे. मित्रांनो, हा योग गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी आहे. याचा पुण्यकाळ स्थानिक सूर्योदयापासून ते मध्यरात्री 12:09 असणार आहे. अर्थात श्रावण कृष्ण प्रदोष आणि शिवरात्री तिथीला गुरुपुष्यामृत योग आहे. 17 तारीख, क्षमा करा, 17 तास 47 मिनिटाचा हा काळ आहे. मित्रांनो, अंतरिक्षातील 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र जर गुरुवारच्या दिवशी आले की काही ठराविक काळासाठी गुरुपुष्यामृत योगाचा उदय होतो. हा योग अत्यंत शुभ समजला जातो, कारण गुरु आणि शनी हे अंतराळातील फार मोठे व महत्त्वाचे ग्रह आहेत. शनी आणि गुरु ग्रहाचे महत्त्व आपल्या जीवनात अनमोल आहे. मित्रांनो, गुरु धर्माचा कारक ग्रह आहे. जो धर्माने वागतो त्यालाच तो चांगले फळ प्रदान करतो. आणि पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. शनी कायदा, सदाचार, नीतिमत्तेचा, सत्याचा, न्यायाचा कारक ग्रह आहे. तसेच आपल्या प्रारब्ध कर्माचा कारक ग्रह आहे. आपल्या कर्म सिद्धांतांचा तो न्यायाधीश आहे. जो याप्रमाणे वागतो त्यालाच शनिदेव अभय प्रदान करतो. मित्रांनो, गुरुवारचा स्वामी ग्रह गुरु आहे. तो सर्व देवांचा देव गुरु बृहस्पती आहे. गुरु धर्मज्ञानाचा, ब्रह्मज्ञानाचा कारक ग्रह आहे. गुरुशिवाय ईश्वर प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून याची सुरुवात देहधारी गुरु दीक्षा गुरुपासून करावी लागते. या गुरु व शनी ग्रहाचे आपल्या जन्मकुंडलीशी कसे संबंध आहे यावर गुरु शनीचे शुभाशुभ फळ आपल्यासाठी अवलंबून असते. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक अनुष्ठान, दान धर्म, पूजा, मंत्र, तंत्र, जप, ध्यान, धारणा, साधना पुण्यदायी ठरते मित्रांनो या काळामध्ये. केवळ विवाह आणि वास्तुशांती सोडून या महान योगावर आपण सर्व प्रकारचे शुभ मंगल कार्य संपन्न करू शकता. असे कर्मकांड आपल्याला स्थिरता, अक्षयता, शुभ ऊर्जा प्रदान करतात. लहान मोठ्या व्यवसायातून धनप्राप्ती करण्यास उत्तम योग आहे. ज्ञान, धर्मज्ञान, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याचा चांगला योग आहे. आपण जर स्वजाती धर्माचा देहधारी गुरु केला असेल तर अशा गुरुचे पाद्यपूजन आपल्या घरी वा गुरुग्रही वा समारंभाच्या ठिकाणी या योगावर अवश्य करावे मित्रांनो. या योगावर नवीन वस्तूची खरेदी करा. सोने, चांदी, नवीन वाहन, नवीन वास्तू, नवीन दुकान, स्थावर जंगम जमीन, जुमला, शेती जागा, व्यापारी वही खाते, गुरु आणि धर्मासंबंधी कोणत्याही वस्तूची खरेदी आपण करू शकता मित्रांनो. आज पंचांग शुद्धी नाही तेव्हा शिवलिखित मुहूर्त पाहण्याची गरज आहे मित्रांनो, आपल्याला चांगले फळ मिळण्यासाठी. पहिला मुहूर्त आहे सकाळी 6:23 पासून ते 7:57 पर्यंत, अर्थात सूर्योदय ते 7:57 पर्यंत. दुसरा मुहूर्त आहे सकाळी 11:08 पासून ते 3:52 पर्यंत दुपारी. आणि तिसरा मुहूर्त आहे सायंकाळी 5:27 पासून ते रात्री 9:50 पर्यंत आहे. या योगावर केलेली दीर्घकालीन गुंतवणूक फायद्याची ठरते मित्रांनो. या योगावर आपण आपल्या खंडित कामांना वा बंद पडलेल्या नोकरी व्यवसायाला पुन्हा नव्या जोमाने सुरुवात करू शकता. तसेच नवीन कार्याची सुरुवात देखील आपण करू शकता मित्रांनो. या योगावर आपण गुरुमंत्र आपल्या स्वधर्माच्या देहधारी दीक्षा गुरुकडून विधिवत प्राप्त करू शकता, पुन्हा वैयक्तिक वा सामुदायिक पद्धतीने. या योगावर आपण आपल्या मृत पूर्वजांच्या अर्थात आपल्या पितरांच्या नावे काही दान धर्म देखील करू शकता. या योगावर लक्ष्मी नारायण व शिव मंदिरात जाऊन या देवतांचे विधिवत दर्शन घ्यावे. हे शुभ चांगले आहे मित्रांनो. या योगावर आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर बाहेरून ओल्या कुंकवाने ताजे स्वस्तिक काढा, याची पंचोपचार पूजा करा. या योगावर त्रिदेव व त्रिशक्तींचा वास असलेल्या पिंपळ वृक्षाची विधिवत पूजा देखील आपण करू शकता. मित्रांनो, नारद पुराणानुसार या पुष्य नक्षत्रावर जन्म घेणारा जातक अत्यंत हुशार, बलवान, कृपाळू, धार्मिक, धनवान, कलानिपुण, दयाळू, सत्यवादी, महान कार्यसाधक असू शकतो. पण त्याच्या प्रारब्धाने त्याला साथ दिली तर.
एकूण काय तर मित्रांनो, गुरुपुष्यामृत योग सर्व मानवजातीला धन, समृद्धी, ऐश्वर प्रदान करणार आहे खरा, पण आपल्या नशिबाने साथ दिली तर, अन्यथा नाही मित्रांनो. आपले स्वधर्माचरण देखील तितकेच महत्वाचे असते. म्हणून काही लोभाने, मोहाने, टोने टोडगे उपाय करून आपणाला धनप्राप्ती होईल या भ्रमात कोणी राहू नये मित्रांनो. तेव्हा आपणास माझे एकच सांगणे आहे की शास्त्रविहित कर्मे करा, शास्त्र निषिद्ध कर्मे टाळा. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरुपुष्यामृत योगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.